जसं बाकी आरक्षणाच्या बाबतीतही त्यांनी आधी GR काढलेले आहेत, त्याच पद्धतीने कायद्याच्या चौकटीत बसून हा GR काढण्यात यावा, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आपल्यासोबत भाजपचे माजी राज्यसभा खासदार पद्मश्री डॉक्टर Vikas Mahatme आहेत आणि धनगर आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची तयारी सुरू केलेली आहे आणि त्याच विषयावर आपण त्यांच्याशी बोलूया. डॉक्टर साहेब, काल एक महत्त्वाची मीटिंग झालेली आहे, नेमकं काय ठरलं आहे त्या मीटिंगमध्ये?
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या चेअरमनशिपमध्ये ती काल मीटिंग झाली, फार चांगली मीटिंग झाली. आणि सर्वात पहिले आपण हे समजून घेतलं पाहिजे एक गोष्ट की धनगर समाजाची जी मागणी आहे आरक्षणाची ती समाविष्टची नाही. 2013मध्ये नागपूरमध्ये मोठा मोर्चा आपण काढला होता, त्यावेळेस पहिल्यांदा आपण म्हटलं की अंमलबजावणीची आहे. म्हणजे दोनमध्ये फरक असा आहे की समाविष्ट जर करायचं असेल तर ती प्रोसिजर आहे की जे ट्रायबल कमिशनकडून जाईल रिपोर्ट आणि मग तो सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जाईल, गव्हर्नमेंटच्या प्रोसिजर्स आहे आणि मग पार्लमेंटमध्ये. पण या ह्याच्यात धनगड नावाचा कोणी व्यक्ती नाही आहे महाराष्ट्रात आणि धनगड हे हिंदीतलं धनगरचं धनगड आहे उच्चार, आणि पुष्कळ GRमध्ये महाराष्ट्राच्या असं लिहिण्यात आलं आहे की धनगर शब्दच लिहिण्यात आलेला आहे आणि त्या GRमध्ये जर तो लिहिण्यात आलेला आहे आणि जिथे जिथे कायदे असतात तिथे तिथे लोकल लँग्वेज म्हणजे मराठी शब्दातला जो कायदा आहे तो खरा समजला जातो आणि इंग्लिश हे भाषांतर समजलं जातं. त्याच्यामुळे आम्हाला ते मिळायला पाहिजे, अंमलबजावणी एवढी करायची आहे. आता या याच्यात माझं असं म्हणणं होतं की सरकारने अभ्यास केलेला आहे आणि सरकारला माहिती आहे की प्रोसिजर कशा केल्या पाहिजे, त्यांच्याकडे रिसोर्सेस आहे, जसं ॲडव्होकेट जनरल आहे, बाकीचे सर्व IAS officer आहे, त्यांनी सांगितलं पाहिजे की कसं होईल, कारण त्यांचं जास्त माहिती असते त्यांच्याकडे सरकारच्या नियमांची, कायद्यांची आणि त्यांचा अभ्यास जास्त वर्षाचा आहे. पण तरीसुद्धा मदत म्हणून एक समिती जी सुधाकर शिंदे साहेबांची जी समिती होती, जे बाहेर राज्यात कसं देण्यात आलं त्याचा पण अहवाल लवकरात लवकर देण्यात यावा असे निर्देश आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिले की बाकी राज्यात कशा रीतीने आरक्षण देण्यात आलं. तसंच हे जे GR काढायचा आहे अंमलबजावणीचा तो लवकरात लवकर व्हावा याच्यासाठी त्यांनी 4 दिवसात बैठक त्या समितीची झाली पाहिजे, जी समिती आता गठीत करण्यात आली आहे. ॲडव्होकेट जनरल आणि आदरणीय विकास खरगे साहेब हे कोऑर्डिनेटर राहतील अशा रीतीने त्याच्यात. आणि
समाविष्ट करणं जी आहे ती एक लांबलचक प्रक्रिया दिसती आहे आणि त्याच्यामध्ये काही कायदेशीर अडचणी आहेत, वैधानिक अडचणी आहेत. तर आपण जे म्हणतायत की अंमलबजावणी करण्यात यावी, तर हे कमी वेळेत होऊ शकेल आणि राज्य सरकारच्या अखत्यारीतली संपूर्ण गोष्ट आहे म्हणून आपली ती मागणी आहे आणि राज्य सरकार त्याच्यासाठी तत्वतः तयार झालं असं आहे का?
हो, त्या तत्वतः तयार आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला हे करायचं आहे, कायद्याच्या चौकटीत बसून करायचं आहे आणि त्याच्यामुळे ती समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या समितीने लवकर करावं हे पण सांगण्यात आलं, कारण उशीर झाला तर त्याला काही अर्थ उरणार नाही आणि उपोषणकर्त्यांच्या ह्याच्यातला जो रोष आहे तो रोष कमी म्हणजे तो रोष जास्त वाढू नये आणि लवकरात लवकर त्याच्यामुळे याचा निर्णय व्हावा याच्यासाठी त्यांनी निर्देश दिले.
आता या संदर्भात राज्य सरकार येणाऱ्या काही दिवसामध्ये GR काढू शकते का आणि त्याची प्रक्रिया काय राहू शकेल? आता जसं सांगितलं की समितीची बैठक येणाऱ्या 4 दिवसामध्ये व्हावी, तर एक कालबद्ध कार्यक्रमसुद्धा मुख्यमंत्र्यांनी आखून दिलेला सारखा वाटतंय. तर या संदर्भात येणाऱ्या काही दिवसामध्ये आणखी पुढचे पाऊल म्हणजे GR काढणं वगैरे, अंमलबजावणीची सुरुवात करणे हे होऊ शकते का?
हे सहज होऊ शकते. सरकारने जर मनावर घेतलं तर सरकार GR काढू शकेल. जसं बाकी आरक्षणाच्या बाबतीतही त्यांनी आधी GR काढलेले आहेत, त्याच पद्धतीने कायद्याच्या चौकटीत बसून हा GR काढण्यात यावा हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ही बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे आणि सगळ्यांनी सांगितलं होतं की हो आम्ही करणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो GR काढता येईल आणि त्याच्यासाठीच ह्या GR काढण्यासाठी ते कायद्यात कसं बसेल या पद्धतीने लवकरात लवकर हा निर्णय होईल.
सरकारची पावलं GR काढण्याकडे दिसत आहेत, अनेक लोक त्याला येणाऱ्या निवडणुकीशी जोडू शकतात. मात्र एक जो पुढचा जो भाग असतो, असं काढलेला GR किंवा असा घेतलेला जो निर्णय आहे तो कोर्टामध्ये टिकलं पाहिजे, कारण याला कोर्टामध्ये चॅलेंज होण्याची पण शक्यता आहे. आणि पुढे याच्यापूर्वी आरक्षणासंदर्भातले काही निर्णय सरकारने घेतले किंबहुना GR काढले, ते पुढे कोर्टात दुर्दैवाने टिकू शकले नाही. तर या संदर्भात असं होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे आणि असं होणार नाही याचा किती विश्वास आहे?
त्याचे पण त्यांनी सांगितले की कायद्याच्या चौकटीत बसून करा जेणेकरून हा टिकला पाहिजे. आणि दुसरं ॲडव्होकेट जनरलला पण आपण त्या समितीत ठेवलेलं आहे जे की सांगू शकतील की हे कशा रीतीने व्यवस्थितरित्या करता येईल. तसंच जे काही बाकीचे लोक आहेत त्यांनी पण त्याचा कायद्याचा ट्रायबल सेक्रेटरी पण होते, त्यांनी पण कायद्यांचा अभ्यास केलेला आहे आणि मला असं वाटतं त्याच्यामुळे हे सगळ्यांनी जर व्यवस्थितरित्या केलं तर नक्की टिकेल. आणि दुसरं, आता सुप्रीम कोर्टाने पण सांगितलेलं आहे की उपवर्गीकरण करता येईल, त्या पद्धतीने पण करता येईल आणि आमचं 50%च्या वरती जात नाही आहे, कारण 3.5% जे मिळालं तेच इकडे शेड्यूल ट्राईबमध्ये 3.5% ब म्हणून देऊ शकतात.
म्हणजे एका वर्गवारीतून दुसऱ्या वर्गवारीमध्ये शिफ्ट करा.
त्याच्यामुळे शिफ्ट, हां, एक त्याच्यामुळे 50%च्या वरती जाण्याची जी भीती राहते लोकांना ती पण नाही आहे आमच्या ह्याच्यात. आणि दुसरं, मी माझं एक प्रायव्हेट मेंबर बिल पण होतं की उपवर्गीकरण कसं केलं असता जे जाती त्याच ठेवून पर्सेंटेज ठेवून आपल्याला कशा रीतीने आरक्षण दिलं असता आरक्षणाचे जे बाकीच्या आरक्षणाचे जे प्रश्न आहेत खूप सारे की जे IAS officer आहेत, डॉक्टर्स आहे, इंजिनियर्स आहेत, तेच त्याचा फायदा घेत आहे, ते घेऊन मग कशा रीतीने केलं, जसं ज्याचे आईवडील अशिक्षित आहे त्यांना प्राधान्य द्या, वेटेड इंडेक्सिंग सिस्टम म्हणून मी ते सजेस्ट केलं होतं, प्रायव्हेट मेंबर बिल पण झालेलं आहे माझं त्याच्यावर, तर त्याप्रमाणे केलं तर तो पण प्रश्न सुटू शकेल असं मला वाटतं.
एक प्रश्न की याचा इम्पॅक्ट किती लोकांवर होईल? आज महाराष्ट्रामध्ये धनगर लोकसंख्या एक अंदाजित किती आहे, त्याच्यामध्ये मतदार किती आहे, तर ह्याचा एक लोकसंख्येच्या अनुषंगाने आणि राजकीय दृष्टिकोनातूनही विचार केला तर किती मोठा परिणाम आहे?
साधारण 1.5 कोटीच्या जवळपास लोकसंख्या आहे आणि मतदार साधारण 1 कोटीच्या जवळ आहेत. माझ्या मते याचा इम्पॅक्ट चांगला होईल, पण त्या इम्पॅक्टपेक्षा हा हक्क आहे हे समजून घेतलं पाहिजे आपण. त्याच्यामुळे त्याचा पॉलिटिकलपेक्षा माझं असं म्हणणं आहे जो हक्क आहे तो मिळावा, हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि बाकी इतर वर्गांना त्याचा त्रास होऊ नये, हे पण तितक्याच रीतीने आम्हाला असं वाटतं की त्यांना पण त्रास होऊ नये अशा पद्धतीने देण्यात यावं.
तर मुख्यमंत्र्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात जे निर्देश दिलेले आहे त्या अनुषंगाने डॉक्टर Vikas Mahatme यांना विश्वास वाटतंय की येणाऱ्या काही दिवसामध्ये समितीची बैठक होईल, त्याच्यामध्ये ॲडव्होकेट जनरल यांना ठेवण्यात आल्यामुळे सगळ्या कायदेशीर बाबींची पूर्तता होऊन सरकार एका निर्णयापर्यंत पोहोचू शकेल आणि त्या निर्णयाच्या आधारावर लवकरच GR निघून धनगर समाजाची मागणी जी आहे ती पूर्ण होऊ शकेल. आरक्षणाची अंमलबजावणी करावी असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे डॉक्टर Vikas Mahatme जे सांगतायत आणि राज्य सरकारने जो एक पाऊल उचललेला आहे त्याप्रमाणे सध्या तरी केंद्र सरकारपर्यंत जाण्याची गरज या प्रक्रियेमध्ये भासणार नाही. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.